तर पुन्हा एकदा बातमी मुंढवा जमीन घोटाळा प्रकरणातली, ज्या दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये Ajit Pawar यांचे चिरंजीव Parth Pawar यांनी जागेच्या खरेदी खत केलं, त्या पुण्यातील बावधन इथल्या दुय्यम निबंधक कार्यालयावर मोठी छापेमारी पोलिसांनी केली आहे. त्या ठिकाणच्या कागदपत्रांची चौकशी सध्या पोलीस करताना दिसत आहेत. Parth Pawar यांनी खरेदी खत केलेल्या कार्यालयातच पोलिसांनी छापा मारलाय. दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये पोलिसांनी छापा मारलाय आणि तिथल्या कागदपत्रांची ते तपासणी करतायत. अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी Gopal Motghar यांच्याकडून. गोपाल, हे दुय्यम निबंधक कार्यालय जास्त महत्वाचं आहे कारण Parth Pawar यांनी इथेच खरेदी खत केलं होतं, ज्या जमीन घोटाळ्यावर सध्या जोरदार चर्चा सुरू आहे.
नक्कीच आज सकाळी बावधन पोलिसांनी बावधन येथील दुय्यम मुद्रांक शुल्क विभागाच्या कार्यालयावर छापेमारी केलेली आहे आणि या छापेमारीमध्ये जे अमेडिया कंपनी आहे त्या कंपनीच्या संबंधित जे सगळे कागदपत्र आहेत याची तपासणी बावधन पोलीस करत आहेत. मुळात पार्थ पवारांची जी अमेडी अमेडिया कंपनी ही जी संबंधित आहे या कंपनीचं ने जी जागा घेतली होती मुंढवा या ठिकाणी, त्या कंपनीची त्या जागेची दस्त नोंदणी ही बावधन येथील मुद्रांक शुल्क कार्यालयामध्ये करण्यात आली होती आणि ह्या नोंदणीमध्ये मोठ्या प्रमाणात स्टॅम्प ड्युटी बुडवण्यात आली आणि जागा जी सरकारी मालकीची जागा होती त्याची विक्री करण्यात आली. या आशयाचा जो गुन्हा आहे काल रात्री बावधन पोलीस स्टेशनमध्ये दाखल करण्यात आला आहे आणि आज सकाळी त्या ठिकाणी बावधन पोलिसांनी छापेमारी केलेली आहे आणि ह्या छापेमारीनंतर मिळाले.
होय, ठीक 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 आणि आताच या ठिकाणी ही कागदपत्र तपासली जात आहेत. गोपाल, धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.